City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सागर बंगला मुंबई येथे देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते जत विधानसभेचे भाजपाचे नवयुक्त आमदार गोपीचंदजी पडळकर यांचा सत्कार करण्यात आला. तसेच श्रीगोंदा विधानसभा भाजपाचे युवा आमदार विक्रम बबनराव पाचपुते यांचा सत्कार बहुजन समाजाचे लोकनेते दौलतनाना शितोळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सागर बंगला मुंबई येथे भाजपा महायुतीला मिळालेल्या यशाबद्दल शुभेच्छा दिल्या. यावेळी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी महायुती घटक पक्षाचे स्टार प्रचारक बहुजनांचे लोकनेते दौलतनाना उमाजी शितोळे, संस्थापक अध्यक्ष जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य, उपाध्यक्ष आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ यांना आपल्या चांगल्या कामाची पोहोच पावती म्हणून प्रेमाने मिठी मारत पाठीवर थाप देऊन शाबासकी दिली. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी एकनाथराव थोरात, शिरूर.